नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बेडकिहाळ उत्तर कर्नाटकात प्रसिद्ध असलेला बेडकिहाळचा वैभवपूर्ण दसरा महोत्सव सोमवार तारीख 22 सप्टेंबरपासून मंदिरात घटस्थापनेनं प्रारंभ झाला. गावातील समस्त गावकरी तसेच युवक मंडळाचे कार्यकर्ते दसरा महोत्सवात विविध कार्यक्रम करण्याच्या जोरदार तयारीत आहेत. सोमवार तारीख 22 पासून 4 ऑक्टोबरपर्यंत दसरा महोत्सवाचा कार्यक्रम चालणार आहे. यानिमित्त ग्रामदैवत श्री कल्याण सिद्धेश्वर मंदिरात 9 दिवस सकाळी व रात्री श्रींची पालखी निघत असून दररोज रात्री मनोरंजनाचे कार्यक्रम होत आहेत. सोमवारी रात्री शिवभजन मंडळ यांच्या वतीनं भजन भक्ती गीतांचा कार्यक्रम होत असून मंदिर प्रवेशद्वार व मंदिरात आकर्षकपणे विद्युत रोषणाई करण्यात आली. मंगळवार तारीख 23 ते मंगळवार तारीख 30 पर्यंत श्री कुमार विजय नाट्यसंघ चित्तर्गी यांच्या वतीनं सामाजिक कन्नड नाटकांचा कार्यक्रम होणार आहेत. तर बुधवार तारीख 1 ऑक्टोबर रोजी महाजागर सुरगी हे कार्यक्रम होत असून रात्री 3च्या नंतर विठ्ठल भजनी मंडळ यांच्या वतीनं भजन भक्तिगीतांचा कार्यक्रम होणार आहे. गुरुवार तारीख 2 रोजी खंडेनवमी साजरी करण्यात येते. तर शुक्रवार तारीख 3 रोजी विजयादशमी श्रींचा पालखी महोत्सव होतोय. श्री कल्याण सिद्धेश्वर पालखी व श्री विठ्ठल बिरदेव पालकांची भेटी दूधगंगा नदीवर होते. इथं सोने लुटण्याचा कार्यक्रम होतोय. तर रात्री इनामदार सरकारवाड्यात पूजा नैवेद्य झाल्यानंतर ऐतिहासिक तळ्याच्या काठावर विविध प्रकारे बनवण्यात आलेल्या आकर्षक दारू मद्याचा कार्यक्रम होणार आहे. तर शनिवारी तारीख 4 रोजी ऐतिहासिक सिद्धेश्वर कुस्ती मैदानात आंतरराष्ट्रीय स्तरावरील कुस्त्यांचं मैदान होणार आहे. दसरा उत्सवानिमित्त गावातील प्रमुख मार्गावरून आकर्षक अशी लाइटिंग करण्यात येते. मंदिरात कर्नाटकातील वैभवशाली स्मारकाचा देखावा साकारण्यात येणार आहे. तसेच चंडीबळग यांच्या वतीनं भूत बंगला हा जिवंत देखावा सादर करण्यात येणार आहे. तर कल्याण सिद्धेश्वर फाउंडेशनच्या वतीनं प्रश्नमंजुषा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. तसेच मुलांसाठी दिवंगत अशोक नारे फाउंडेशनच्या वतीनं भव्य चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. त्याचबरोबर कर्तव्य फाउंडेशनच्या वतीनं छावा रांगोळीचं प्रदर्शन आयोजित करण्यात आलंय. कॅरम स्पर्धेचंही आयोजन करण्यात आलंय. याचं कबड्डी व मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. तर शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान यांच्या वतीनं आजपासून दुर्गा माता दौडचं आयोजन करण्यात आलंय. दसरा कमिटीच्या वतीनं सर्व पूर्व तयारी करण्यात आली. ग्रामपंचायतीच्या वतीनं ग्रामस्वच्छता, औषध फवारणी, पाणी व्यवस्था, गल्लोगल्ली विद्युत दीप व्यवस्था करण्यात आली. SB न्यूजसाठी बेडकिहाळहून गजानन पाटील.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.